माथेरान गिरिस्थान नगर परिषद निवडणुकीत प्रचारसभांची रणधुमाळी. दिग्गजांच्या सभांनी माथेरानचे वातावरण तापले. माथेरान या जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण असलेल्या नगरपरिषदेमध्ये सार्वत्रिक निवडणूक 2025 ही प्रतिष्ठित मानली जाणारी निवडणूक असल्याने येथील सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही बाजूंकडून जोरदार प्रचार सुरू असल्याने दिग्गजांच्या एकाच दिवशी सभा झाल्याने येथील राजकीय धुरळा उडाला असल्याने राजकीय वातावरण तापले असल्याचे दिसून येत आहे. थेट नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर कोण विराजमान होणार याबाबत उत्सुकता वाढत चालली आहे. येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष तसेच शिवसेना शिंदे गट, भाजपा, रिपाई यांच्यात सरळ लढत होणार आहे. काल दुपारी शिवसेना, भाजपा व रिपाईची प्रचारसभा घेण्यात आली. तसेच संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्रपक्ष यांची सभा संपन्न झाली. दुपारी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे यांनी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांच्या प्रचारार्थ सभेत संबोधित केले. संध्याकाळी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले माजी नगराध्यक्ष अजय काशीनाथ सावंत यांच्या प्रचारार्थ रायगडचे खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रवक्ते भारत भगत प्रचारसभेत सहभागी झालेले होते. या निवडणुकीत यापूर्वी नगराध्यक्षपद भूषविलेले अजय सावंत यांना नगर परिषद व प्रशासकीय कामांची माहिती आहे. तसेच नव्याने निवडणुकीत सामोरे जाणारे थेट उमेदवार चंद्रकांत चौधरी हेही नगराध्यक्ष होण्याकरिता प्रयत्नशील आहेत. माथेरान गिरिस्थान नगर परिषद निवडणूक 2025 या लढतीत राजकीय अभ्यासक, उत्तम प्रशासक, प्रशासनाचा अनुभव असलेले माजी नगराध्यक्ष, समयसूचकता पाळणारे अजय सावंत तसेच नवीन नगर परिषदेला पहिल्यांदाच सामोरे जात असलेले थेट उमेदवार चंद्रकांत चौधरी यांपैकी मतदार कोणाला पसंती देणार याबाबत माथेरानमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. दरम्यान 4 दशकांचा सखोल अभ्यास, माथेरान गिरिस्थान नगर परिषदेत केलेले कार्य, सर्वांच्या सुखादुःखात सदैव कार्यतत्पर माजी नगराध्यक्ष अजय सावंत यांच्या प्रचारसभेत खासदार सुनील तटकरे यांचे सखोल मार्गदर्शन लाभले व याच सभेला स्थानिकांची उपस्थिती याचीच सर्वत्र चर्चा आहे. Maza Raigad करिता उत्तम तांबोळी, कर्जत.